दुसरा पुकार दिलेला आहे काळभोर.
माती आखाड्याजवळ या. आणि वैष्णव आडकर तीस सेकंदाच्या फरकानं पुकार द्यावा लागतो, बरोबर का नाही? आपण अडचणी देऊ नये.
अथर्व काळभोर दुसरा पुकार झालेला आहे पुणे शहर.
आणि वैष्णव आडकर पुणे जिल्हा तिसरा अंतिम पुकार, गैरहजर. विवेक सावंत विजयी करा.
आणि अथर्व काळभोर पुणे शहर सत्तावन्न kilo third and final call गैर.
उद्धव कुलते लालपट्टी, Aditya Arjun,
तेजस ताकवाले पुणे शहर यांना पुढे चाल.
आदित्य अर्जुन निळीपट्टी. चला उद्धव आतमध्ये.
हा तेजस.
आदित्य अर्जुन
वैभव पाटील कोल्हापूर रेड कॉस्ट्यूम, सोनू वरखडे पुणे जिल्हा ब्ल्यू कॉस्ट्यूम.
पहिला पुकार,
चला लवकर वैभव. एकोणऐंशी किलो पहिली कुस्ती.
आदित्य अर्जुन पहिला पुकार.
गोपाळ घुले सोलापूर रेड कॉस्ट्यूम मध्ये, स्वप्नील काशीद सोलापूर ब्ल्यू कॉस्ट निळी पट्टी. मंगेश कोळी पुणे रेड, धुळाजी विरकर अहमदनगर ब्ल्यू, Anuj Gungarkar Kolhapur red, Prasad Pune blue, Vijay Sarde Nashik
सन्माननीय पुनीतजी बालनदादा, आपले खूप खूप आभार.
विजय भाऊ गुठाळ प्रसिद्ध पैलवान विजय भाऊ गुठाळ उपस्थित झालेले आहेत, त्यांचंही स्वागत आहे.
जिल्हा रेड, किरण महा महारणवीर अहमदनगर ब्ल्यू, रणजित खताळ सोलापूर रेड, प्रतीक जगदाळे पुणे जिल्हा ब्ल्यू.
विजय भाऊ गुठाळ आपण व्यासपीठावरती आपलं मनपूर्वक स्वागत.
एकोणऐंशी किलो तयार व्हा. पहिली कुस्ती गोपाळ घुले सोलापूर रेड, स्वप्नील काशीद सोलापूर ब्ल्यू, मंगेश कोळी पुणे जिल्हा रेड, धुळाजी यादव विरकर अहमदनगर ब्ल्यू निळी.
आदित्य अर्जुन का? चला पैलवान इतका.
ताबडतोब या एकोणऐंशी या कुस्तीनंतर आखाडा नंबर दोन वरती एकोणऐंशी किलो सुरू होणार आहे.
गोरख शिंदे सोलापूर लालपट्टी, माती आखाडा एक जवळ या. अभिषेक डांबेराव यवतमाळ निळीपट्टी. आणि सत्तर किलो नंतर चौऱ्याहत्तर किलो तगडागट तगडी लढत सुरू होईल. दीपक बलाकर अकोला लालपट्टी आणि प्रसाद गायकवाड पुणे निळीपट्टी तयारी करून या. अक्षय चव्हाण पुणे जिल्हा लालपट्टी, उदय काशीद अहमदनगर निळीपट्टी, भूषण कासुर्डे सातारा लालपट्टी, अनुप पाटील कोल्हापूर निळीपट्टी, आर्यन कराळे पुणे जिल्हा लालपट्टी, समर्थ गोवेकर पुणे जिल्हा निळीपट्टी, मनोज धनगर कोल्हापूर लालपट्टी, आकाश कापडे कोल्हापूर निळीपट्टी, अतुल नायकल सांगली लालपट्टी, जय भांडवले कोल्हापूर निळीपट्टी.
गोपाळ घुले सोलापूर एकोणऐंशी किलो, तांबडे स्वप्नील काशीद सोलापूर निळी, मंगेश कोळी पुणे जिल्हा तांबडे, धुळाजी विरकर अहमदनगर निळी, अनुज घुंगरकर कोल्हापूर तांबडी, प्रसाद पुणे जिल्हा निळ्या पट्टीमध्ये ताबडतोब तयार होऊन या.
चौऱ्याहत्तर किलो पहिली फेरी. हा
आखाडा नंबर दोन माती विभाग.
आणि चौऱ्याहत्तर पहिली फेरी झाल्यानंतर बारा कुस्त्या झाल्यानंतर सेना केसरीचा गट. माती आखाडा एक वरती सेना केसरी. तुफानी लढती पाहायला मिळणार आहेत. वा, कलाजंग मारण्याचा प्रयत्न, डाव प्रतिडावाची उधळण, परत कलाजंगची पोझिशन. प्रत्येक डावाला तोड आहे म्हणून तोडीस तोड. आणि बाहेरची टांग पहा, वारे वा बहादर, असे जिगरबाज पैलवान. जिगर आणि जिदारीच पाहिजे, त्याचीच कुस्ती. म्हणून हा खेळ धाडसाचा. शेर हिम्मत पैलवानांनी संपल्या कुस्तीमध्ये. आदित्य
एकोणऐंशी किलो पहिली कुस्ती गोपाळ घुले सोलापूर रेड, स्वप्नील काशीद सोलापूर ब्ल्यू निळी.
आदित्य अर्जुन,
चला पहिलवान लवकर या जवळ.
आदित्य अर्जुन विजय.
एकोणऐंशी किलो
गोरख शिंदे सोलापूर पहिला पुकार. अभिषेक
टेक्निकल सुपॅरिटीवरती आखाडा नंबर दोन.
गांभीरराव का अभिषेक यवतमाळ का पेलवान निळीपट्टी. अभिषेक
वैभव पाटील कोल्हापूर हे पहिलवान विजयी.
अभिषेक यवतमाळ हातवरती करा. शबास. अखंड महाराष्ट्र एकवटला प्रमोद नाना भानगिरे. अखंड महाराष्ट्र विजयभाऊ चौधरीनं सांगितलं महाराष्ट्र केसरी नंतरची ही मानाची मिनी महाराष्ट्र केसरी वाटावी ही स्पर्धा. असं आयोजन आणि संयोजन.
गोपाळ घुले सोलापूर. चला पहिलवान तांबडी, स्वप्नील काशीद सोलापूर निळेपट्टी. स्वप्नील काशीद सोलापूर आलेला आहे. गोपाळ घुले पहिला पुकार गोपाळ घुले.